धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्याच्या मागणीसाठी जालन्यामध्ये धनगर नेते दीपक बोराडे यांनी काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. आज त्यांच्या आमरण उपोषणाचा खरं तर दुसरा दिवस आहे. जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांनी त्यांना भेट घेऊन पाठिंबा दिलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या समाज बांधवांनी देखील त्यांच्या भेटी घेऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आज मराठा समाजाच्या वतीनं धनगर समाजाचे नेते जे दीपक बोराडे त्यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. ही सगळी मराठा समाजाची मंडळी आहे. स्वतः दीपक भाऊ आपल्यासोबत आहे. भाऊ, कालपासून खरं तर अनेक राजकीय नेत्यांनी पाठिंबा दिलाय, अनेक समाजाने देखील पाठिंबा दिलाय. आज मराठा समाजाच्या तुम्हाला जाहीर पाठिंबा देण्यात येतो, काय सांगा?
अ, धनगर जमातीच्या घटनादत्त एस टी आरक्षण अंमलबजावणीचा लढा गेल्या कित्येक दशकांपासून चालू आहे आणि काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आम्ही या ठिकाणी धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम सुरू केलाय आणि कालच या जिल्ह्यातील विधान परिषदेचे सदस्य हिकमतदादा उढाण, दुसरे विधान परिषद विधानसभा सदस्य अर्जुन खोतकर साहेब, बबनरावजी लोणीकर साहेब आणि माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ही मंडळी या ठिकाणी येऊन गेली, त्यांनी पाठिंबा दिला. काँग्रेसचे नेते राजाभाऊ देशमुख हे सुद्धा काल येऊन गेले आणि आज आता सकल मराठा समाजाच्या वतीनं सुनील बापू आर्दड असतील, आमचे वाडेकर दादा असतील, प्रशांत दादा वाडेकर, त्याच पद्धतीनं शिवबा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आमचे गणेश दादा शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलाय. निश्चितच आम्हाला आनंद होणं स्वाभाविक आहे, कारण धनगर जमात हा लढा लढतोय आणि आमच्या सोबतीला काल बंजारा समाजाच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा दिला गेला, आज मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा दिला गेलाय, तर या लढ्याला बळ मिळालंय आणि आम्ही जी शपथ घेऊन या मैदानावर बसलोय की आमच्या धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील हा शेवटचा लढा असेल, तर आता मला असं वाटतंय की या सर्व बांधवांचा जो सपोर्ट या ठिकाणी पाठिंबा मिळतोय आणि मनापासून पाठिंबा मिळतोय, हा काही दिखावा नाही, कारण दिखावा देण्यासाठी लोक हे पत्र देऊन जातात, परंतु हे मनापासून या ठिकाणी आमच्यामध्ये सहभागी होण्याचा यांचा मानस आहे. तर आता असं वाटतं की खरोखर गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा अन्याय आता दूर होईल आणि आमच्या जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील हा शेवटचा लढा असेल.
दीपक भाऊ, जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार आहे असा निर्धार तुम्ही यापूर्वीच व्यक्त केलेला आहे. प्रशासनाकडून काही बोलणं झालंय का? काही हालचाली तुम्हाला बोलणं झालंय का प्रशासनाकडून?
नाही, काल या विभागाच्या तहसीलदार मॅडम आल्या होत्या, आज काही प्रशासनाचे लोक आले, पण ते आमच्या इथं काही अडचणी आहेत का, काय काही अडचण असेल तर ते विचारणा करण्यासाठी आले होते. अजून प्रशासनाकडनं अधिकृत काही नाही, पण मला असं वाटतं ज्या पद्धतीनं आज जालन्यात या संघर्षाचा वनवा पेटला, हा मुक्ती संग्राम सुरू झाला, हा मराठवाड्याच्या भूमीतून धनगर एसटी जमातीच्या आरक्षणाचा मुक्ती संग्रामचा लढा हा राज्यभर जाईल आणि राज्यभरातून ज्यावेळेस समाज या लढ्यामध्ये सहभागी होईल तर मला असं वाटतं एका दिवसामध्ये सरकार, सरकारच्या वतीनं फडणवीस साहेब हे स्वतः आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करून सर्टिफिकेट घेऊन या ठिकाणी येतील.
मराठा बांधव देखील आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल, आज धनगर समाजाच्या धनगर समाजाच्या उपोषणाला तुम्ही भेट दिली आणि पाठिंबा जाहीर केला,
निश्चितच धनगर समाजाची मागणी एस टीतून आरक्षण मिळण्यासाठीची खूप वर्षापूर्वीची मागणी आहे आणि दीपक भाऊ बोराडे यांनी अगदी चांगल्या पद्धतीनं हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपण नक्कीच पाहिलं असेल की काय गेल्या काही दिवसात मराठा आंदोलन चालू असताना फक्त विरोधासाठी विरोध म्हणून काही लोकांनी वेगळ्या पद्धतीच्या आंदोलनाचा अवलंब या ठिकाणी केला होता, परंतु लोकशाहीच्या तत्वाने आणि स्वतःच्या समाजाचं हित साधण्यासाठी दीपक भाऊ बोराडे यांनी जी आज या ठिकाणी ही भूमिका घेतलेली आहे ही अभिनंदनीय आहे आणि समाजाला या ठिकाणी उन्नती करण्यासाठीची आहे. त्यामुळं मराठा समाज हा कायम सगळ्याच समाजाच्या पाठीशी मोठा भाऊ म्हणून राहिलेला आहे. गावगाड्यात सुद्धा माझ्या स्वतःच्या गावात पाच हजार मतदाराचं गाव आहे. मी माझ्या गावामध्ये रामेश्वर काळे नावाचा धनगर समाजाचा पाच वर्ष सरपंच त्या ठिकाणी केला होता. आम्ही गावगाड्यात एकत्र राहणारे लोक आहोत. या ठिकाणी कुठलाही ओबीसी मराठा असा कुठलाही संघर्ष किंवा वाद या महाराष्ट्रात कधी नव्हता, कधी ना आज आहे ना भविष्यात राहील. निश्चित स्वरूपात आम्ही सर्व गुणागोविंदाने नांदणार आहोत आणि या ठिकाणी मराठा समाजाची मागणी या ठिकाणी जवळपास पूर्ण होत आलेली आहे आणि धनगर समाजाची मागणी सुद्धा पूर्ण व्हावी यासाठीचा आमचा आजचा हा पाठिंबा आहे.
काय सांगाल, आज मराठा समाजावतीनं पाठिंबा देण्यात येतो धनगर समाजाच्या आंदोलनाला?
कारण <clears throat> Maratha समाजच्या वतीने आम्ही सर्व बांधव आम्ही तो पाठिंबा देण्यासाठी आलो. कारण या समाजाचे गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून मागणी एस टी आरक्षण. कारण आज ही समाज आपण बघितलं खेड्यापाड्यात आजही वडी वास्तीवरच समाज राहतो, शेतात राहतो, रानात राहतो, मेंढ्या चारतो. आज मी पावसाच्या दिवस आहे, मी परवा पाहिलं मेंढ्या चारताना एक शेड सुद्धा नव्हतो, असे ताडपत्री घेऊन हे समाजाचे लोक त्या मेंढ्या चारत झोपले होते. कारण आज शासनानं जर याची जनगणना केली, याची पाहणी केली, निर्देशन बी काढले तरी हा समाज आदिवासी ठरणार आहे. कारण या आदिवासी समाजाच्या मूलभूत एस टी आरक्षण आहे. दीपक भाऊने सांगितलं आम्हाला सात टक्के लागत, आमच्या हक्काचं आमचं साडेतीन टक्के द्या. आणि शासनाला विनंती आहे आमच्या मराठा समाज समाजाकडून त्यांना साडेतीन टक्के आरक्षण देऊन याचा लवकर लवकर मार्ग काढावा, हीच विनंती.
अजून काही मराठा बांधव आपल्या सोबत आहेत. दादा, आज मोठ्या संख्येने तुम्ही पाठिंबा दिलाय, काय भावना आहेत नेमकी?
खरं म्हणजे काल मराठवाडा मुक्ती संग्राम म्हणजे मराठवाडा हा निजाम स्टेटमधून वेगळा झाला, पण ज्या निजाम स्टेटमध्ये आम्ही होतो त्या ठिकाणी आमच्या धनगर बांधव असतील ते एस टी प्रवर्गात होते, मराठा समाज ओबीसी प्रवर्गात होता. आम्ही महाराष्ट्रात येऊन काय चूक केली का?
आणि आजचे या दीपक भाऊचं जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला मराठा समाज पूर्ण ताकदीनं पाठिंबा देईन आणि पूर्ण पाठिंबा देणारच नाही तर पूर्ण दीपक भाऊ सोबत आम्ही लढाई करायला तयार आहे.
नक्कीच कालपासनं धनगर नेते दीपक बोराडे यांनी जालना शहरामध्ये धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. जोपर्यंत एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही अशा प्रकारचा निर्धार देखील दीपक बोराडे यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर त्यांना आता राजकीय त्याचबरोबर प्रत्येक समाजातून पाठिंबा मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.